ज्ञानेश महाराव या इसमाने श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल काढलेल्या अनुद्गाराच्या निषेधार्थ शुक्रवारी कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात हजारोंच्या संख्येने स्वामी भक्त एकवटले. यामध्ये महिला, पुरुषांसह लहान मुलांचा सहभाग आहे. यावेळी सर्व स्वामी भक्तांनी भगव्या टोप्या परिधान करत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थचा जयघोष सुरू केला. महामोर्चासाठी जमलेल्या या स्वामी भक्तांकडून स्वामीबद्दलच्या त्या वक्तव्याबाबत ज्ञानेश महारावच्या निषेधार्थ संतप्त प्रतिक्रिया देण्यात आल्या आहेत. तर स्पीड न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून जाणून घेऊयात स्वामी भक्तांच्या प्रतिक्रिया.
स्वामी समर्थ. आज जे स्वामी भक्तांचा जो हे आहे, मोर्चा जो आहे, ते स्वामींच्या बद्दल जे वक्तव्य वापरलेलं आहे ते सर्व स्वामी भक्तांच्या जे आराध्य दैवत जे स्वामी भक्त आहेत त्यांच्या स्वामींच्या जे निष्ठेला ठेच पोचलेले आहे. आणि हे जे वक्तव्य जे वापरलेलं आहे ते सर्व स्वामी भक्तांना त्रासदायक ठरलेलं आहे. तरी ज्या व्यक्तीने हे स्वामी भक्तांच्या बद्दल किंवा स्वामींच्या बद्दल ज्या निष्ठेला ठेच पोचलेलं आहे ते वा जे वक्तव्य वापरलेलं आहे त्याच्याबद्दल आमच्या स्वामी भक्तांचा कोल्हापुरातून निषेध आहे. आणि ज्यांनी स्वामींच्या बद्दल जे वक्तव्य वापरलेलं आहे त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी ही प्रशासनाला नम्र विनंती.
रुपाली समीर चव्हाण. स्वामींबद्दल हे कोणी जे बोलले त्यांना फार मोठी शिक्षा व्हावी. स आता हे सर्वजण उभे आहेत, माझ्या मागे महिला मंडळ आहे, इकडे बाजूला पुरुष वर्ग आहे. हे स्वामी भक्त एवढे अत्यंत प्रामाणिकपणे स्वामींचे भक्त आहेत. स्वामींबद्दल असं बोलण्याची जे बोलले त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे. आणि त्यांच्याबद्दल काही ते कारवाई शासनानं केली पाहिजे. असं बोलू नये. कुठ देव हा देव असतो, आपण माणूस आहे. आणि ही त्यांची त्यांनी स्वतःची लायकी दाखवून दिलेली आहे की ते इतके नीच घाणेरडं खालच्या पातळीला जाऊन ते बोललेले आहे. याबद्दल स्वामींबद्दल जे बोललेत त्यांना स्वामी आमच्यापेक्षा स्वामी स्वतःच त्यांना हे करतील, शिक्षा करतील. आणि ही शिक्षा स्वामींनी करून द्यावी अशी आमची इच्छा आहे सर्वांची.
कुलदीप जाधव. ज्ञानेश महाराव आडनाव महाराव जरी असलं तरी तो एक महाभाग आहे. ह्या महाभागाचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे, कारण कुठलाही तर्कशुद्ध अभ्यास नसताना महाराजांबद्दल फालतूचं वक्तव्य केलं. त्याचबरोबर आदरणीय निवेदिता सराफ ज्या लोकप्रिय अभिनेत्री आहेत, त्यांनी आपली कारकीर्द अतिशय यशस्वीरित्या सादर केलेली आहे आणि स्वामींच्या भक्तीबद्दल त्या जे बोलल्या ते जर तुम्ही रिपोर्टर लोकांनी व्यवस्थितपणे बघितलं किंवा त्यांच्या व्हिडिओचा डिटेलिंग अभ्यास केला तर स्वामी हे कर्मकांड विरहित भक्ती मार्ग सर्व समानतेचं आणि उच्च नित्यचं उच्च निच्चता ही आपल्या भक्तिभावात नसती ह्याची शिकवण देणारी म्हणजे संत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या विचारसरणीला पूरक असे वक्तव्य निवेदिताताई सराफ यांनी त्यांच्या व्हिडिओत केलेला आहे. त्या व्हिडिओला देखील हा शाना माणूस नावं ठेवतोय, त्यामुळे त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. हा ज्ञानेश महाराव, महाराव जरी राव असला तरी हा मूर्खांचा महाराव आहे असं माझं शुद्ध मत आहे. आणि सर्वजण स्वामी भक्त आपापल्या परीनं याचा जाहीर निषेध करतील. सर्वजण शांततेनं आणि सनदशीर मार्गानं या मोर्चात सामील झालेला आहे. प्रत्येकाला आपल्या भावना अनावर झालेल्या आहेत, पण आपण कायदा सुव्यवस्थेचा याचा भान राखून आम्ही आमच्या पद्धतीनं आमचं आंदोलन व्यवस्थितपणे पार पाडणार आहे. हे सर्वांची स्वामी समर्थांच्या भक्तांच्या वतीनं आम्ही ग्वाही तुम्हाला देतो. श्री
श्री स्वामी समर्थ. आजचा मोर्चाचा उद्देश एवढाच आहे की आमच्या स्वामी समर्थ गुरूंचा, देवतेचा या ज्ञानेश महाराव यांनी बेताल वक्तव्य केलं आणि ते आमच्या इथं लागले स्वामी भक्तांच्या.
इथं दसरा दसरा चौकात आम्ही उभा राहिलेलो. दसरा इथं समोरच आहे. या या, दसरा चौकात आहे.
त्यांनी कुठल्याही पद्धतीचा अभ्यास न करता एक आपल्याला स्वतःला प्रसिद्धी मिळावी हाच उद्देश ठेवून त्यांनी आमच्या स्वामींचा अपमान केलेला आहे. त्याचबरोबर आमच्या सर्वांचा स्वामी भक्तांचा, राज्यातील देशातील स्वामी भक्तांचा हा अपमान आहे आणि त्या अपमानाचाच एक हा पुन्हा अपमान कुणाकडे होऊ नये यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी, कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा, निषेध मोर्चा त्यांच्या विरोधात नेत आहोत. यामध्ये कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व स्वामी समर्थ भक्त सहकुटुंब सहपरिवार या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि इथून पुढे कोणत्याही इस्माने आमच्या महाराजांच्या बद्दल अनुद्गार काढले तर आजचा मोर्चा आमचा फक्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नाम नाम घोषणा आहे. पुढचा मात्र आम्ही काय त्याची सूत्र महाराज आम्हाला देतील त्या पद्धतीने मोर्चा असेल. आम्ही आज या मोर्चाच्या अनुषंगानं त्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या पद्धतीने राहा, आम्ही स्वामी भक्त, आम्हाला स्वामींचे अनुभव आहेत. आज जे आम्ही आहे ते या ठिकाणी केवळ आणि केवळ स्वामींच्यामुळे आहोत आणि आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे. आम्ही तुमच्या तुमच्या स्टेजवर येत नाही, तुम्ही आमच्या स्वामी भक्तांच्या भावना दुखवू नका, पुन्हा आम्ही तुम्हाला गय करणार नाही. श्री स्वामी समर्थ.
हजार चोवीस रोजी ठाणे येथे संभाजी ब्रिगेडचा जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीने श्री स्वामी समर्थ श्री राम प्रभू या आपल्या आराध्य दैवतांबद्दल अश्लाघ्य भाषेत जे वक्तव्य केलेले आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण सगळे स्वामी भक्त इथे जमलेलो आहोत. हे आपण सगळेजण कुठल्याही संघटना किंवा कुठल्याही पक्षाच्या मार्फत जमलेले नसून फक्त श्री स्वामी समर्थ भक्त या एका सेवेकरी, स्वामी भक्त स्वामी सेवेकरी या माध्यमातून आपण जमलेलो आहोत.
बाकी कुठल्याही प्रकारच्या आपण राजकीय किंवा सामाजिक कुठल्या गोष्टी आपण यात घेणार नाहीये. आपण फक्त स्वामी भक्त म्हणून इथं एकत्र आलेलो आहोत व ज्या व्यक्तीनं या स्वामी समर्थांबद्दल जे अश्लाघ्य वक्तव्य केलेले आहे किंवा स्त्री वर्गाचा जो अपमान केलेला आहे, संत तुकडोजी महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, यांच्याबद्दल पण त्यांची वक्तव्य ही चुकीची आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. मोर्चाचा उद्देश असा आहे की ज्या वक्तव्य त्या माणसाने केलेले आहेत त्याचा निषेध आम्ही कलेक्टरांकडे निवेदन करणार आहोत आणि त्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई होऊन त्याला शासन व्हावं ही सर्व स्वामी भक्तांची इच्छा आम्ही व्यक्त करणार आहोत. श्री स्वामी समर्थ.
आपण ह्या जो मोर्चा काढलेला आहे, ज्ञानेश्वर महाराव यांनी जे स्वामींच्या बद्दल काही वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल आपण या स्वामी भक्तांच्या वतीने आपण हा निश्चय केलेला आहे. व हा मोर्चा आपण स्वामी भक्तांच्या वतीने किंवा आपण एक भजनी मंडळ किंवा आपण एक लोकांचे जे भगवे फेटे, आपल्या भोग्या टोप्या हे असे करून आपण मोर्चा काढणार आहोत. तरी सर्व स्वामी भक्तांनी शिस्तीनी पद्धतीने आपण हा मोर्चा कलेक्टर ऑफिसला लेटर देऊन करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.